नमस्कार मंडळी, आज आपल्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. केंद्र सरकारनं आजपासून काही महत्त्वाच्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंवरील GST दर कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे सामान्य ग्राहकांपासून व्यापाऱ्यांपर्यंत सर्वांना दिलासा मिळणार आहे. कारण आत्तापर्यंत एअर कंडिशनर, टेलिव्हिजन आणि रेफ्रिजरेटर यांसारख्या वस्तूंवर तब्बल 28% GST आकारला जात होता. पण आता तो 18 टक्क्यांवर आणण्यात आला आहे. याचा थेट फायदा तुमच्या खिशाला होणार आहे आणि खरेदी करताना हजारो रुपयांची बचत होईल. GST म्हणजे वस्तू आणि सेवा कर. 2017मध्ये हा कायदा लागू झाला आणि त्यानंतर अनेक वेळा वस्तूंवरचे दर बदलले गेले. महागड्या वस्तूंवर उच्च कराचा दर लावण्यात आला होता. पण महागाईच्या वाढत्या ताणामुळे सरकारला आता हा दर कमी करावा लागला, कारण ग्राहक खरेदी करण्यापासून मागे हटत होते. Electronics उद्योगातील विक्री घटत चालली होती. त्यातूनच सरकारनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता पाहूया नेमकी बचत किती होणार आहे. जर तुम्ही 50,000 रुपयांचे एअर कंडिशनर खरेदी करता, तर आधी तुम्हाला 28% म्हणजे 14,000 रुपये द्यावे लागायचे. आता त्याच किमतीवर फक्त 18% म्हणजे 9,000 रुपये GST लागेल. म्हणजेच तुमच्या खिशात थेट 5,000 रुपयांची बचत होणार आहे. हाच हिशोब जर 20,000 रुपयांच्या फ्रीजवर केला, तर आधी तुम्हाला 5,600 रुपये द्यावे लागत होते, पण आता फक्त 3,600 रुपये लागतील, म्हणजे 2,000 रुपयांचा थेट फायदा. 30,000 रुपयांच्या टेलिव्हिजनवर आधी 8,400 रुपये कर होता, आता तो फक्त 5,400 रुपये राहणार आहे, म्हणजे 3,000 रुपयांची बचत. या निर्णयाचा थेट फायदा ग्राहकांना होणार आहे. उन्हाळ्यात एअर कंडिशनर, दैनंदिन वापरासाठी रेफ्रिजरेटर आणि मनोरंजनासाठी टीव्ही ही तिन्ही वस्तू प्रत्येक घरात आवश्यक असतात. महागाईमुळे आतापर्यंत या वस्तू घेणं कठीण होत होतं, पण आता GST दर कमी झाल्यामुळे त्या परवडणाऱ्या होणार आहेत. त्यामुळे अनेक कुटुंब आता खरेदीसाठी पुढाकार घेतील. व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा सकारात्मक आहेत. GST दर कमी झाल्यामुळे विक्रीत वाढ होण्याची शक्यता आहे. लोक मागील काही महिन्यांपासून खरेदी थांबवून बसले होते, पण आता किंमत कमी झाल्यामुळे बाजारात पुन्हा गर्दी वाढेल. यामुळे व्यापाऱ्यांचा टर्नओव्हर वाढेल आणि सरकारलाही अप्रत्यक्ष करांमधून फायदा मिळेल. अर्थतज्ज्ञांच्या मते GST दर कमी केल्यामुळे सुरुवातीला सरकारच्या महसुलात थोडी घट होऊ शकते, पण खरेदीची संख्या वाढल्यामुळे दीर्घकालीन काळात महसूल अधिक वाढेल. शिवाय Electronics उद्योगात मागणी वाढल्यामुळे उत्पादनही वाढेल, रोजगार संधी निर्माण होतील आणि अर्थव्यवस्था गतिमान होईल. त्यामुळे हा निर्णय ग्राहकांसाठीच नव्हे, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेसाठी लाभदायक ठरणार आहे.
ग्राहकांसाठी या गणिताचा सरळ अर्थ असा आहे की एअर कंडिशनर, टेलिव्हिजन आणि रेफ्रिजरेटर खरेदी करताना तुम्हाला थेट 10 टक्क्यांनी कमी GST भरावा लागणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर जर तुमचं बजेट 1 लाख रुपयांचं असेल, तर आधी 28,000 रुपये कर लागायचा. आता फक्त 18,000 रुपये लागतील, म्हणजे 10,000 रुपयांची बचत. दीर्घकालीन काळात याचे अनेक परिणाम दिसून येतील. एक म्हणजे Electronics उद्योगात नवीन गुंतवणूक वाढेल. दुसरं म्हणजे रोजगार निर्माण होतील. तिसरं म्हणजे ग्राहकांना दिलासा मिळेल आणि चौथं म्हणजे बाजारातील मंदी कमी होईल. त्यामुळे सरकारचा हा निर्णय खरोखरच वेळेवर घेतलेला आहे. तर मंडळी, आजपासून तुमच्यासाठी महागड्या इलेक्ट्रॉनिक वस्तू घेणं अधिक सोपं झालं आहे. GST दर कमी झाल्यामुळे तुमच्या खिशात हजारो रुपयांची बचत होणार आहे. हा निर्णय येणाऱ्या सणासुदीच्या हंगामात मोठा दिलासा देणारा आहे. त्यामुळे ग्राहकांसाठी हा खरा बंपर गिफ्ट आहे. आता प्रश्न एवढाच आहे, तुम्ही खरेदी कधी करणार?